Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर बघा, खूप दिवस झाले ब्लॉग घेतला नाही. आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे. त्याचं कारण म्हणजे आज खूप दिवसातून तुमच्या आणि माझी भेट होत आहे. तर आणि आज दुसरी गोष्ट म्हणजे आज आहे संडे, यांना पण सुट्टी आहे, त्यामुळे मी खूप म्हणजे खूप खुश आहे. आणि बघा, आता आहे उन्हाळ्याचे उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे शंभू पण बसला आहे इकडे कलिंगड घेऊन. मला बोलतोय कलिंगड काप मम्मी, कलिंगड काप. तर चला, तो आहे वेटिंगवर, घ्यायचा हात पण कापून माझ्या ब्लॉगच्या नादात. तर हे घेत आहे शूटिंग. तर चला, आता मी कापते कलिंगड. काय कापतो? येते कापता नाही का?
आतमध्ये बसतो.
दे इकडे चला.
बरं.
कलिंगड कापण्याची पद्धत मला काही माहित नाही. बघा मी कशी कापते, तुम्ही कशी कट करता माहित नाही मला.
अयो,
भोपळा आहे का कलिंगड? डांगरासारखं दिसतोय.
लाल आहे का आतमध्ये? व्हाईटच दिसतंय ते.
तर बघा, लाल हो. अयो, लालच नाही.
केमिकलने पिकवलेलं आहे.
हा, केमिकलने पिकवलेले. तर बघा मित्रांनो, एवढं मोठं कलिंगड आहे, याची प्राइस पण खूप होती आणि पूर्ण केमिकलने पिकवलेलं कलिंगड आहे बघा. तर पूर्ण म्हणजे व्हाईट व्हाईट हे असे म्हणजे स्पॉट आहे त्याच्यामध्ये. तर पूर्ण म्हणजे पूर्ण केमिकलचा वापर होत आहे सध्या. तर शंभू झाला नाराज. आता शंभूचं काही खरं नाही. खायचं का नाही मग?
खायचं त्याला काय?
खायचं ना? तर चला, कसं लागतं टेस्ट तरी बघूया आता, चांगलं लागतंय की नाही. कधी पण कलिंगड कापताना कट करून घ्यायचं बघा, नाहीतर हे असं होत असतं. खरंच केमिकलचं आहे का? असं पिकलं नाही हो, केमिकलचं वाटते का ना?
काय ना. हम्म.
पण केमिकलचं एवढं मोठं कलिंगड झाले म्हणजे ते पिकायला पाहिजे ना मग. हे पण बी पण कवळे आहे बघा. तर बघा, केमिकलच पूर्ण आहे, कारण बी पण याच्यातले कवळे आहे. कलिंगड जरी मोठं झालं असलं तरी पूर्ण केमिकलने पिकवलेले आहे. गोड आहे का रे? आहे ना? गोड पण नाहीये बघा. चला, कलिंगड वाले कलिंगड घेऊन जावा.
चाल, थांब, ते दिसलं ना पुढं.
नाही गोड पण. हम्म? पूर्ण केमिकलच आहे. हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही आलो आहे रामबागेमध्ये फिरायला. तर आता आम्ही बसलो आहे स्विंग्सवर. आता शंभूला पण खेळायचं आहे, बाकी खेळणे. पाडशाल बरं का मला. फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. तर बघा, खूप छान आहे इकडे फिरण्यासारखं. तर बाकी दाखवते बघा.
करू का अजून फास्ट कार्य फास्ट करायचा.
हा हाय
हाय फ्रेंड्स, विंग्स ते सर्व खेळून झालं, तर आता आम्ही चाललो आहे पुढे फिरण्यासाठी, बाकी बघण्यासाठी.
ये इकडे.
कुठे जायचं? तर बघा इकडे असं काही आहे पूर्ण, इकडे पार्किंग आहे बाजूला. पुढून जाऊ चला आपण तिकडून, रोड तिकडून आहे ना, कशाला कुठून पण जाता. तर बघा खूप काही आहे इकडे बघण्यासारखे, खूप सुंदर वातावरण आहे आणि म्हणजे दृश्य पण खूप छान आहे. म्हणजे खूप लोक इकडे फिरायला येतात आणि इकडे पण आता सध्या पण आलेले आहेत. तर पलीकडे बसलेले आहेत बघा. आता आम्ही आलेलो खूप वेळ झालेला आहे, आता आम्हाला जायचं पण आहे. तर चला. आणि बघा इकडे असा किल्ला आहे आणि वरती शंभू चढला आहे बघा, वरून मला हाक मारतोय मम्मा मम्मा. तर चला तुम्हाला दाखवते. शंभू का बरं उतरला?
किल्ला गेलतो.
किल्ल्यावर गेलता?
हा,
कोणता किल्ला आहे हा?
मला काय माहिती.
अरे काय लगेच का उतरला? तुम्हाला जायचंय का किल्ल्यावर?
हा
जा की मग.
चल ना तू.
तर चला आता मी जात आहे किल्ल्यावर. बोल की बोल की काय झालं,
ते कसं कर
कसा करतोय? हा घे हातबीत मोडून घे, चल आता शिक दुख नाही तुम बरा झालाय.
काय जातो इथून जा काढलं तर मग जाऊ का खाली?
काय झालं?
टांग टांग येतोय.
उडी टाकू का म्हणतोय का?
हा,
उडी नाही, जाऊ का खाली?
मग ऍक्शन करतोय, करत जाईन का तो ऍक्शन करतोय, ऍक्शन.
जाऊ का खाली?
उंच आहे आहे. तर बघा वरून असं काही दिसत आहे, खूप म्हणजे खूप छान, खूप.
पवार.
हाय फ्रेंड्स, तर बघा खूप म्हणजे खूप फिरून हे ते झालं. तर आता
चला ना.
चला की हो, तिकडून लय अंधार वाटतोय, काय मजा येईल. तर बघा इकडे असं खूप सुंदर मधून वरून झाडांच्या वेली येते आहे आणि आतमधून जायला. चला आता कशाला झाडांची पानं तोडता हो?
कंट्रीचा वास आहे, वास.
आता कुठून जायचं? इकडून का इकडून?
अरे कुठे आहे?
मधून.
अरे इकडून जायचं, इकडून इकडून मस्त मज्जा आहे.
हो, तिकडे कुठे चालले?
चला चला चला.
इथून जायचं का का इकडून?
चल.
इथून नाही, इकडून
शंभर मागे.
इकडून.
इकडून
शंभूला पाणी बघायचं, चला पाणी बघून जाऊ. नाही
इकडून असं तिकडे जायचं.
चला.
चला, भूक लागली मला.
काय झालंय?
भूक लागली, भूक.
भूक लागली?
हम्म.
चला मग, भूक लागली तर चला. ओके
हम्म.
शंभू, तू काय तोंडात बोटं घालतोय?
चला घाल.
गाव
हे कशाच झाड आहे?
नारळाचे, नारळाचे.
अशोकाचे? नारळाचे?
शो शोची शो.
नारळाचे नाही तो शोचे. खेळा लहान मुलांचं खेळणं आहे पूर्ण.
चल मी चाललो.
नको नको आता नको जाऊस रे बाबा. तर बघा इकडे घसरगुंडी, परत अजून झोका, अजून अजून काय काय इकडे शंभू?
चला. बस वरती लटकायला.
ते वरती लटकून जायचं.
चला तर बसूया थोडं.
तर इकडे बघा आजी अशा बसल्या आहेत, बसायला मस्त बाकडे केले आहेत. याचं काय मन आवराना, हे इकडंच बघतंय अहो.
आता कुठलं पाहिजे?
तर बघा हे रामबाग हे म्हणजे मंदिर आहे. तर या ठिकाणी उद्या यात्रा आहे. तर बघा इकडे रांगोळी आहे, ते काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर चला तुम्हाला मंदिर दाखवते. आतमध्ये जायला मंदिर बंद झालंय बघा, पण बाहेरून दाखवते. तर बघा अशी सही सजावट केली आहे, वरती पताका आहे ते लावला आहे आणि आतमध्ये मंदिर आहे. तर खाली हे रांगोळी आहे ते आत्ता बनवलं आहे आणि अजून काही बाकी आहे. तर चला आता आपण गाडी त्या तिकडं पार्किंग केली आहे, तर आता तिकडून आपल्याला निघायचं आहे. हाय फ्रेंड्स, आताच फिरून फिरून आलो मस्तपैकी आणि दुपारी कलिंगड कच्चं निघलं, त्यामुळे मी आता परत कलिंगड आणलं आहे बघा. तर दुपारी कलिंगड कच्चं निघलं तर त्यांच्याकडूनच परत कलिंगड घेतलं आहे मी. तर ती तर चला आता हे कलिंगड आपण पूर्ण कापून बघूया कसं निघतंय ते. असंच कापते मी, अर्ध करते. दुपारीचं खूप मोठं होतं ना, आहे की नाही?
हम्म.
आता बारीक आहे ना ते. हात धुतले का? हात धुवायला जा. धुतले का नक्की? धुवून काढ. नाही धुतले ना? धुतलं ना?
जा.
धुतले धुवून ते. तर बघा हे कलिंगड खूप म्हणजे खूप लाल निघले आता, मस्त पैकी.
ग्रीन.
गोड आहे काय?